hatkanagale loksabha मतदारसंघामध्ये महायुतीकडून विद्यमान खासदार dhairyasheel mane यांना उमेदवारी जाहीर होताच महायुतीमध्ये बंडखोरीचे निशाण फडकले आहे. ichalkaranji चे विद्यमान आमदार prakash awade यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांनी हातकणंगलेच्या मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. त्यासंदर्भात गुरुवारी रात्री शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांच्याशी चर्चा झाली असून लवकरच त्यासंदर्भात निर्णय घेणार आहेत. राहुल आवाडे हातात मशाल घेणार की अपक्ष निवडणूक लढवणार हे दोनच दिवसांत जाहीर होणार आहे. दरम्यान राहुल आवाडे यांनी मशाल हातात घेण्यासंदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिला असून तिरंगी लढत होण्याचे संकेत दिलेत. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल आवाडे यांनी महायुतीवर नाराजी व्यक्त करत उमेदवारी देत असताना अपक्षांना सोबत घेणे आवश्यक होते. युतीप्रमाणे kolhapur loksabha मतदारसंघातील उमेदवार देत असताना शिवसेना शिंदे गटाने पालकमंत्री हसन मुश्रीफ, राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि अन्य पदाधिकाऱ्यांना विचारात घेतले. त्याप्रमाणे hatkanagale loksabha मतदारसंघात उमेदवार देत असताना आम्हाला कोणत्याच पद्धतीने विचारात घेतले नसल्याचा आरोपही यावेळी आवाडे गेले पंधरा वर्षे मी loksabha निवडणुकीची तयारी करत आहे. दोन हजार एकोणीसची loksabha निवडणूक नव्या मतदारसंघाप्रमाणे होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील निवडणूक लढवण्याची शेवटची संधी आहे. शिवाय आम्ही अपक्ष असून विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि भाजपने देखील आमच्या विरोधात उमेदवार दिला होता. मात्र त्या ठिकाणी आम्ही एक लाखापेक्षा जास्त मते घेऊन निवडून आलो आहोत. त्यामुळे निर्णय घेण्यास आम्ही सक्षम आहोत. येत्या दोन दिवसांत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन कार्यकर्त्यांना विचारात घेऊन निर्णय घेणार असल्याची माहिती राहुल आवाडे यांनी दिली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.